SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
वाळवा तालुक्यातील येडेनिपाणी येथील लक्ष्मी बाजारच्या नूतन चेअरमन, व्हाईस चेअरमन व संचालक मंडळाची बिनविरोध निवड करण्यात आली. बाजारच्या चेअरमनपदी संभाजी शामराव पाटील यांची तर व्हाईस चेअरमनपदी बाळासो महादेव चांदे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. लक्ष्मी बाजारच्या संचालकपदी सचिन रंगराव शेवाळे, सौ सुमन भीमराव पाटील, बाळासो महादेव चांदे, संभाजी शामराव पाटील, गोविंद नामदेव पाटील, संजय बाबूराव पाटील, उमरान बाळाभाई मुल्ला, शहाजी वसंत गोसावी, सारिका माणिक पाटील, सौ मनीषा संभाजी पाटील, सौ नीता संजय पाटील, भूपाल दादू कांबळे, सौ गीतांजली सुनील जाधव, सौ शारदा संभाजी पाटील, सौ रुपाली पोपट पाटील, सौ सुरेखा प्रकाश जाधव, सौ पूनम धोंडीराम सोनवणे यांची निवड करण्यात आली. तर तज्ज्ञ संचालक म्हणून सौ कविता उल्हास पाटील आणि जगन्नाथ तुकाराम पाटील यांची निवड करण्यात आली. यावेळी लक्ष्मी बाजारचे संस्थापक माजी पंचायत समिती सदस्य आनंदराव पाटील, लोकनियुक्त सरपंच सौ श्यामबाला शिवानंद माळी, माजी चेअरमन सचिन शेवाळे, माजी व्हाईस चेअरमन सौ सुमन भीमराव पाटील, वसंतदादा विकास सोसायटीचे चेअरमन बाळकृष्ण पाटील, तज्ज्ञ संचालिका सौ कविता पाटील, माजी पंचायत समिती सदस्या सौ धैर्यशीला पाटील, ग्रामपंचायत सदस्या सौ शीतल संजय पाटील, सौ सविता बाजीराव चौगुले, अशोक पाटील, शंकर पाटील, शिवानंद माळी, शरद गाडगे, शशिकांत शिंदे यांच्यासह लक्ष्मी उद्योग समूहातील सर्व संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, सभासद, कर्मचारी उपस्थित होते. SWARAJYA MARATHI NEWS CHANNELसाठी सुधीर हिरुगडे, आष्टा.